किसान धन्वंतरी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आणि आपण पाहू शकता आपलं मी धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर देवीदास उत्तमरावजी बेंडे, मुक्काम पळशी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. आणि आज आपलं हे हळदीचं जवळपास साडेपाच एकरचं समजा रानातली आपण हळद आणून टाकलेली आहे इथे. तर अशा प्रकारे पूर्ण आपला माल आज काढणं झाला आहे आणि थोडं एक सर्व्याचं एक ट्रॅक्टर राहिलेलं आहे. तर हे बघू शकता आपले धन्वंतरी कंपनीचे पूर्ण आपण ऑरगॅनिक औषधे वापरलेत आणि त्यामुळे हे बघा हळदीला असे चांगल्या प्रकारे जाडी आली हळदीची आणि माल बी भरपूर निघाला. साडेपाच एकरमध्ये जवळपास अब काही वरी जाऊत आपण, हे अशा प्रकारे माल पडलेला आहे. बघा या ठिकाणी पूर्ण माल दाखवतो तुम्हाला. बघा असा साडेपाच एकरमध्ये जवळपास पंचवीस ट्रॉली शेंगाचा माल निघालेला आहे. हे आमचे प्रभाकरराव आहेत. पंचवीस ट्रॉली शेंगाचा माल निघाला आणि पुन्हा हे शिजवणं पण चालू आहे, कुकर चालू आहे इथे. आणि हे शेतामध्ये आपण आता पूर्ण वाळवत आहे. बघा हे अशा प्रकारे आपण मॅटवर शिजून टाकलेला माल टाकत आहेत, म्हणजे आपल्या कुकरमधून हे शिजविलेला माल आहे, अशा प्रकारे टाकत आहोत. आणि हे पाहू शकता माल पूर्ण जवळपास दोनशे ड्रम आता शेंगाचे होतील. आणि हे बंड्याचे अशा प्रकारे बघा ही टाली भरून आणलेली आहेत बंडे. हे तीन साडेतीन टाली आलेला आहे आणि ही चौथी टाली आता खाली करायची राहिलेली आहे आपली. त्या प्रकारे पूर्ण आपण हे धन्वंतरी कंपनीचे R P S शहात्तर, गोरिच अल्ट्रा, गोरिच प्रोम हे पूर्ण सॉईल गार्ड बीज प्रक्रिया केली तेव्हापासून आपण धन्वंतरी कंपनीची अशी पूर्ण आपण औषधे वापरलेली आहेत. आणि ह्या वर्षी पाऊसकाळ कमी होऊन सुद्धा आपल्याला चांगल्यापैकी माल निघालेला आहे, कारण ह्या वर्षी पाऊसकाळाची फार कमतरता असल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना माल निघत नाही. कोणाला एका एकरमध्ये दोन टाल्या तीन टाल्या फक्त माल निघत आहे, पण आपल्याला जवळपास साडेपाच एकरमध्ये पंचवीस ट्रॉली ही शेंग निघाली आणि चार टाली बघा ही मोठ्या बंड्याची अशा ह्या चार टाल्या साडेचार टाल्या अशा पूर्ण माल निघालेला आहे. अशा प्रकारे सीझन चालू आहे.
पाहू शकता आपण, शिजविणारे मंडळी आपली चालू आहे. इकडे दाखवा. हा, आणि हे शिजवायचे कुकर आहे, प्रेशर कुकर आहे. याच्यामध्ये आपण हळद शिजविल्या जाते आणि त्याचे नंतर मग इकडं हे इकडं दाखवा, हे अशा प्रकारे ही हळद वाळील्या जाते आणि वाळल्याच्या नंतर मग याला आपल्या ढोलच्या सहाय्याने ढोलच्या सहाय्याने हे करायचं आहे आपल्याला. ढोलच्या सहाय्याने आपल्याला मग याची पॉलिश करायचं आहे. हे माल पाहू शकता आपण तुम्ही हे पूर्ण हे. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याला सांगतो की कमी पाऊस काळात सुद्धा चांगल्या प्रकारे पीक आणण्याचं असेल तर dhanwantari कंपनीचेच औषध वापरा. तुम्ही एक वेळेस वापरून पहा. तुम्ही प्रक्रिया करतो तेव्हापासून सुरुवात करा आणि लास्टपर्यंत तुम्ही वापरा. केमिकल अजिबात एकही औषध कोणतं केमिकलचं टाकलं नाही आपण, तरी आपल्याला हे चांगल्या प्रकारे रिजल्ट आला. तर पुन्हा पुन्हा एवढं शेतकऱ्याला सर्वांना विनंती करतो की तुम्ही dhanwantari कंपनीचेच औषधं वापरायला पाहिजेत. धन्यवाद.